श्रद्धास्थान श्री जय वाघोबा देव, श्री केदारनाथ आणि श्री मालकदेव यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज जागराच्या निमित्ताने माझ्या कासे आणि असावे गावातील ग्रामस्थ मंडळींनी आम्हा दोन्ही कलाकारांना इथे जे आमच्या कासानी असावे गावातील मान्यवर गावकरी मंडळी आणि प्रतिष्ठित व्यक्ती यांनी जो आम्हा दोन्ही कलाकारांना इथे आपल्या मायबाप रसिका जनांच्या मनोरंजनासाठी जो कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी जय वाघोबा नृत्य कला पथक कासे पिंपळवाडी यांच्यातर्फे आपला शतशः ऋणी आहे, ऋणी आहे. खर तर मंडळी, हा योग 2 वर्षापूर्वीच येणार होता, परंतु काही अघटित घटना कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या आपण विसरू शकत नाही. त्यातील एक घटना म्हणजे काळरूपी पाण्याच्या प्रवाहाने, काळरूपी पाण्याच्या प्रवाहाने आपल्या गावची सुकन्या कुमारी श्वेता रवींद्र सुर्वे वाहून गेली. आणि दुसरी दुःखद घटना म्हणजे आपल्या गावातील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व हरपलं, ते म्हणजे कैलासवासी श्रीयुत संभाजीराव सुर्वेजी. या दोन्ही व्यक्तींना या छोट्याशा शाहिराकडून ही भावपूर्ण श्रद्धांजली.
मंडळी, ही आमची चिमुरडी या भगवंताला एक प्रश्न विचारणार काव्य जे मला स्फुरलं ते काव्य मी या मुलीला श्रद्धांजली म्हणून अर्पण करतो. माफ करा मंडळी, थोडा वेळ तुमचा घेतोय. देवा सांग ना, सांग ना, मला सांग ना, देवा सांग ना, सांग ना, मला सांग ना, केला काय मी गुन्हा, केला काय मी गुन्हा, तव चरणी प्रार्थना एवढ माझ ऐकना, त्याच घरी जन्म दे पुन्हा, देवा त्याच घरी जन्म दे पुन्हा. म्हणती हे संत सारे लक्ष 84चे फेरे, फिरून या मिळतो मानव देहना, मानव देहना. सांग यातना होतात का रे योनी फिरताना, किती मिनिटे तास वर्ष जाईल महिना, किती मिनिटे तास वर्ष जाईल महिना. देवा सांगना सांगना मला सांगना, केला काय मी गुन्हा, केला काय मी गुन्हा. कोण्या कवीनं लिहिलं मुलं देवाघरची फुलं, सांग दुःख झाले का ही कोवळी कळी खुंटण्या, ही कोवळी कळी खुंटण्या. 10 वर्षात सांग मी दुःख दिले कुणा, 10 वर्षात सांग मी दुःख दिले कुणा. हे देवा का कापलीस माझ्या पंच प्राणाची ज्योतना, का कापलीस माझ्या पंच प्राणाची ज्योतना. देवा सांगना सांगना मला सांगना.